हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर दोन दिवस व्लॉग झाले नाहीत, तुम्ही बघितलंच असेल. आणि खूप जणांना म्हणजे प्रश्न पण असतो का व्लॉग झाले नाहीत वगैरे. तर तशी मी कम्युनिटी पोस्टसुद्धा केली होती जेणेकरून सगळ्यांना माहिती व्हावी की दोन दिवस व्लॉग्स येणार नाही आहेत. ॲक्च्युली मी दोन दिवस असं लिहिलं नव्हतं, फक्त एवढंच म्हणलं होतं की लवकरात लवकर व्लॉग्स पोस्ट करण्याचा माझा प्रयत्न असेल. वेदर खूप खराब आहे, पाऊस पडतोय, खूप जास्त धुकं पडलेलं आहे, थंडी भरपूर जास्त आहे, तर त्यामुळं तब्येती सांभाळता सांभाळता नाकेनऊ येते, कारण की म्हणजे व्हायरल इन्फेक्शन्स वगैरे हे सगळं चालूच असतं. तर आम्हाला पण तेच झालं होतं आणि आता बरं आहे. मी ना यावेळेस काय केलं की लवकरात लवकर पहिले जसंही मला कळलं की असं काही होतंय तर मी पहिल्यांदा मी डॉक्टरकडे गेलो आणि सगळी औषधं वगैरे घेऊन आलो. नाही तर नेहमी मी थोडंसं म्हणते बघू होतंय का बरं वगैरे. लास्ट टाइम स्पेशली मी तसं केलं होतं, पण ह्यावेळेस म्हणलं अजिबात तसं नको, अंगावरती काही गोष्टी काढायला, जाऊन आपण डॉक्टरांकडे दाखवून येऊया, which is the best thing. गेलो पटकन, दाखवून आलो, औषधं घेऊन आलो आणि आता ठीक आहे सगळं. तर मी परत एकदा त्याच एनर्जीनी video फिल्म करायला स्टार्ट केलेला आहे. आज आहे सुट्टीचा दिवस, इथे विंटर हॉलिडेज स्टार्ट झालेले आहेत, मुलांना ऑलरेडी शाळांना सुट्ट्या चालू झालेल्या आहेत. इव्हन चेतनना सुद्धा ऑफिसला सुट्टी आहे, सो ते सुद्धा घरी आहेत. फुल फॅमिली आता पुढचे चार पाच दिवस आम्ही घरीच असू, कारण की आता क्रिसमस आणि हॉलिडे सीझन, न्यू इयर या सगळ्या गोष्टी असतात. सो इथे भरपूर साऱ्या सुट्ट्या असतात त्या दरम्यान. त्यामुळं हे डिसेंबरचा जो लास्ट वीक असतो तेव्हा america मध्ये सगळे आपापल्या घरी असतात आणि वेदर पण खूप थंड असतं. थोड्या वेळाने मी बाहेर वेदर कसं आहे ते दाखवतेच तुम्हाला सगळ्यांना. पण आता जस्ट मी किचनचं सगळं आवरून घेतलेलं आहे. ॲक्च्युली दोन दिवसापासून फारसं मला किचन आवरायला झालंच नव्हतं. सो आज सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा सगळं किचन क्लीन करून घेतलं बऱ्यापैकी म्हणेन मी. दोन तीन दिवसापूर्वी घरी क्रिसमस पार्टी होती, तर क्रिसमस पार्टी मी ठरवली होती एक महिना आधी, कारण की तसं सगळ्यांना इन्व्हिटेशन वगैरे दिलं होतं. क्रिसमस पार्टी म्हणजे मी दरवर्षी आम्ही हॉलिडे पार्टी करतो, मागच्या वर्षी पण केली होती, यावर्षी पण प्लॅन केली होती. आणि अक्षरशः क्रिसमस पार्टीच्या आधी सकाळी, म्हणजे ज्या दिवशी क्रिसमस पार्टी होती त्याच दिवशी सकाळी तब्येत तब्येत थोडीशी खराब वाटत होती मुलांची.
पण आता आयत्या वेळेस सगळ्या गोष्टी कॅन्सल करणं तर काय पॉसिबल नव्हतं. सो त्यावेळेस मग थोडेसे औषधं वगैरे घेऊन मग त्या दिवशी पार्टी केली, पण त्यानंतर मग दोन दिवस मस्त आराम केला. पण क्रिसमस पार्टीचं मी थोडंसं फिल्मिंग केलं होतं, काय काय की कशी पार्टी अरेंज केलेली आहे, जेवणामध्ये काय काय आहे, डेकोरेशन कसं केलेलं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी मी फिल्म करून ठेवल्या होत्या. त्या आता मी इथे व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. खूप जणांना इंटरेस्ट असतो पार्टी प्रेप कसं केलं आहे ते बघण्यासाठी. सो आता तुम्ही बघाल इथे.
घरामध्ये ऑलरेडी सगळे पाहुणे यायला सुरुवात झाली होती, पण म्हणलं की माझा आजचा जो लुक आहे तो तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हा जो ड्रेस आहे हा मी दहा वर्षापूर्वी एफ सी रोडला एका बुटीकमधनं विकत घेतला होता पुण्यामध्ये. ज्वेलरीसुद्धा सिम्पलच ठेवली होती, पण कलर कॉम्बिनेशन म्हणाल तर ग्रीन, रेड आणि गोल्डन असं सगळं कलर कॉम्बिनेशन केलं होतं. इथे छान डिनर टेबल सजवलं होतं. आम्ही पॉटलकच केलं होतं. सगळ्या मैत्रिणींनी एक एक पदार्थ आणला होता. मी तीन पदार्थ केले होते. लहान मुलांसाठी पास्ता बनवला होता, त्याचबरोबर मोठ्यांसाठी मी तवा पुलाव बनवला होता आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी गार्लिक चटणी बनवली होती. हे कपकेक आणि कुकीज वगैरे मी दुकानातूनच आणले होते आणि छान तिथे सजवून ठेवले होते. बाकी इतर मैत्रिणींनी चीज बॉल्स आणले होते, त्यानंतर समोसे आणले होते. एका मैत्रिणीनी मेथी मटर मलाई आणली होती, एकीने नान आणले होते, एकीने व्हेज कोल्हापुरी भाजी आणली होती. असं सगळ्यांनी काही ना काही वाटून घेतलं होतं आणि जेवणामध्ये भरपूर सारे पदार्थ होते. एक नॉनव्हेज स्टार्टर पण होतं, तर ते सुद्धा एका मैत्रिणीने आणलं होतं. खूप मस्त जेवण झालं आमच्या सगळ्यांचं.
पार्टी तर एकदम मस्त झाली, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आणि पाच सहा फॅमिलीज होत्या, त्यामुळं मग घर एकदम भरून गेलं होतं. अरे ॲम्ब्युलन्सचा आवाज येतो. ओके, ॲम्ब्युलन्स आता गेलेली आहे. पण मी तेच सांगत होते की पार्टीमध्ये आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप वेगळे वेगळे गेम्ससुद्धा खेळले आणि एक गेम खूप भारी होता, तो म्हणजे ते बॉलिवूड सॉंग्स प्ले करायचे आणि प्रॉप गेस करायचा. तर तो गेम खेळताना आम्हाला खूप जास्त मजा आली. आता सगळीकडे त्याच्या व्हायरल क्लिप्ससुद्धा आहेतच इंस्टाग्रामवरती वगैरे, तर त्यावरूनच मला ती आयडिया आली होती. आणि अजून दोन तीन जे क्रिसमसला क्रिसमस पार्टीमध्ये गेम्स असतात तर ते सुद्धा ठेवले होते. तर अशी झाली क्रिसमस पार्टी. आणि वेदर बघा बाहेर आज असं वेदर आहे, तुम्हाला दिसत असेल खाली ओला आहे, थोडा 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 पाऊस पडतोय, अगदी किंचित, म्हणजे अगदी जाणवतोय पण दिसत नाहीये असा वाला, पण धुकं मस्त पडलेलं आहे सकाळपासनं, दाखवते तुम्हाला. पण बाकी यांचा सण आणि एवढे हॉलिडेज म्हणजे सुट्ट्या चालू असताना सुद्धा रस्त्यावरती तुम्हाला काहीही गर्दी दिसणार नाही, कोणी एक माणूस व्यक्ती चालताना दिसणार नाही, कारण की थंडी पण आहे आणि त्यांच्याकडे ही पद्धतसुद्धा नाही इथे. आपल्याकडे म्हणजे दिवाळी सण येणार असला आणि दिवाळीचे आद म्हणजे आधीचा दिवस म्हणजे आपण किती सगळ्या गोष्टी करत असतो, शॉपिंग करत असतो, बाहेर दुकानांमध्ये नुसती गर्दी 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 असते. पण इथे जर का तुम्ही बघाल तर आत्ता कुणीही तुम्हाला एक चिटपाखरू सुद्धा दिसणार नाही रस्त्यावरती. तर इथे असंच असतं की धुकं पडलंय पण आत्ता जास्त नाहीये, मगाशी खूप जास्त होतं, सकाळी सकाळी म्हणू शकतो, रादर आत्ता दहा मिनिटापूर्वी पण होतं, परत सुद्धा पडेल, काही सांगता येत नाही. बाकी जरी बाहेर एवढी थंडी असली तरी घरामध्ये टेम्परेचर आम्ही मेंटेन करून ठेवतो. सो आता इथे तुम्हाला दिसत असेल, हां, तर सिक्स्टी सिक्स आहे आत्ता घरातलं आणि करायचं आहे सेवन्टी टू, आणि सेवन्टी टू होण्यासाठी पन्नास मिनटं लागतील असं म्हणणं आहे पूर्ण घरामध्ये. तर असं टेम्परेचर मेंटेन करतो. सकाळचे आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा, तरीसुद्धा लाईट्स वगैरे सगळं ऑन करून ठेवलेलं आहे, कारण की लाईट्स बंद केले तर अंधार होतोय. असं खूप क्वचित होतं इथे, पण आता होतंय. पण that's the beauty of Christmas time की असं वेदर होतं आणि मग लाईट्स असतात आणि हीच मजा आहे. तर आता म्हणलं की मुलं घरी आहेत तर मुलांबरोबर काहीतरी क्रिसमस ॲक्टिव्हिटी करूया. थोड्या वेळात मी सियाना शौर्यबरोबर आता एक क्रिसमस ॲक्टिव्हिटी करणार आहे. मुलांसोबत आज मी ही ॲक्टिव्हिटी करणार आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे की शुगर कुकीज आहेत, मी आता ओपन करून दाखवते तुम्हाला, आणि बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही त्या शुगर कुकीज ज्या आहेत त्या डेकोरेट करू शकता. इथे त्यांनी असे हे पिक्चर्स पण दिलेले आहेत, असं सुद्धा डेकोरेट करू शकता किंवा तुम्हाला हवं तसं तुमची क्रिएटिव्हिटी तुम्ही दाखवू शकता. तर म्हणलं मुलांना या सगळ्या गोष्टी आवडतात आणि इथे क्रिसमसच्या दरम्यान केक आणि कुकीज ह्याचा खूप जास्त महत्त्व आहे. सो सगळ्या दुकानांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कुकीज आणि प्लम केक्स वगैरे अवेलेबल असतात.
We, we can do it fast Whoa.
I mean on that thing.
तर असं ट्रेमध्ये सगळ्याच गोष्टी दिल्यात त्यांनी. एकतर प्रत्येक ह्याच्यामध्ये चार चार कुकीज आहेत, म्हणजे सोळा कुकीज दिल्यात. त्यानंतर ही शुगर दिलेली आहे, हे दिलेलं आहे, आयसिंग दिलेलं आहे कुकीजसाठी. एक रेड आहे, एक ग्रीन आहे आणि दोन व्हाईट आहेत. आणि त्याच्यानंतर हे असे स्प्रिंकल्स दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या शेपचे स्प्रिंकल्स आहेत.
Open for them.
Open करून घेते. हां, आता छान दिसत असेल. जिंजरब्रेड मॅन पण आहे ह्याच्यामध्ये. सगळ्याच गोष्टी आहेत, right?
I have Christmas tree. Don't touch it. Don't touch it. And don't look. I'm just smelling that. I'm just smelling it.
हे Cookies आहेत. प्लेट्स लागतील, पेपर प्लेट्स घेऊन येते मी. Okay,
I just
पहिले व्हाईट कलरनी स्टार्ट केलं आहे दोघांनी सुद्धा आणि इथे रेड पण आहे. मी पण साईड बाय साईड इथे ट्राय करून बघतीये. जरासं टफ आहे हे प्रेस करायला आणि जसं आपण मेहंदी काढतो तर तसं ते ड्रॉ करायचं आहे. बघूया आता कसे जमतात ते.
you could just.
तर मी केली आहे, तुम्ही बघितलंच. आणि ही जी आहे ती शौर्यनी केलेलं आहे कुकी डेकोरेट. आणि आता शौर्य सेकंड करतोय कुकी डेकोरेट आता. आणि सियानानी हे केलंय, मी दाखवते. Are you done with your decoration?
Yes. Yes, it's. I like it. So I think I should too.
सियानानी अशी केली आहे डेकोरेट, छान केली आहे सियोनी एकदम. शौर्य जरा अजूनही शिकतोय, पण he is already on his second one. तर एवढ्या सगळ्या कुकीज आम्ही आता डेकोरेट केलेल्या आहेत मस्त. आणि सियाना ऑलरेडी कुकी खाते. कशी आहे सियू?
Good. You wanna try this side?
छान आहे. Me try करू?
It's good.
हम्म, मस्त आहे.
Maybe Chetan will eat this.
Daddy daddy say daddy.
That's mine. Daddy.
ओके, कुकीज डेकोरेशन वगैरे झालं आणि त्याच्यानंतर म्हटलं बाहेर वातावरण असं झालं, मस्त थंडी पडली आहे आणि थंडीचं आणि असं काय म्हणूया हिल स्टेशन टाईप वातावरण झालंय. तर मस्त गरमागरम भजी खायची इच्छा झाली, कांदा भजी, खेकडा भजी म्हणू शकतो. पहिल्यांदा मी कांदा चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तिखट मीठ घालून थोड्या वेळ ठेवलं होतं तसंच, आणि मग त्याला पाणी सुटल्यावरती त्याच पाण्यामध्ये थोडासा बेसन भिजवला आणि असं घट्ट बनवलेलं आहे हे, जेणेकरून खेकडा भजी होते आणि खूप कुरकुरीत होते. तेल तापत ठेवलेलंच आहे, एक्झॉस्ट लावते आणि आता मस्त गरमागरम भजी तळून घेऊया आणि एन्जॉय करूया अशा वातावरणात. आता झालेली आहे संध्याकाळ आणि मस्त गरमागरम चहा वगैरे प्यायला. ॲक्च्युली थंडीचे दिवस चालू आहेत तर सतत चहा कॉफी काहीतरी गरम पीत राहावं असंच वाटतं. म्हणजे हॉट चॉकलेट तर इथे खूप जास्त फेमस आहे. थंडीच्या दिवसामध्ये आत्ता खूप ठिकाणी हॉट चॉकलेट विकत पण मिळतं आणि लोक घरी पण बनवतात. तर आजचा जो video होता तो थोडासा मिक्स video होता, पार्टीचा पण होता, त्याचबरोबर आज आम्ही जी क्रिसमस ॲक्टिव्हिटी केली त्याचा पण होता. पण आज मी ह्याच्यासाठी हॅपी आहे की तुमच्या सगळ्यांबरोबर मला आज व्लॉग शेअर करता आला. दोन दिवस ते पॉसिबल झालं नाही, पण येस ऑफकोर्स आजचा video जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तुमची काळजी घ्या.
बाय.
बाय.